Dark चॉकलेटच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी चाललो आज घाटकोपरचा वडापाव आणायला. त्या दिवशी माझे पैसे पडलेले, तर आज चाललो आहे मी. तर भाऊचा वडापाव आणतो आता. घाटकोपरचा फेमस वडापाव म्हणजे भाऊचा वडापाव आहे, तोच आवडतो, बाकीचा कोणचा नाही. मग चाललो आता वडापाव आणायला. एक भाऊ खाणार, एक मी खाणार. गाईज, दादाच्या गाडीची चावी घेऊन चाललो आहे. तर आता इथून जाणार पोलीस क्वार्टर, पोलीस क्वार्टरवरून भावाची गाडी घ्यायची, मग तिकडून स्टेशनला जायचं, मग वडापाव आणणार. गाईज, खूप दिवसाच्या नंतर गाडी चालवतोय भावाची. तर आता आहे इथं गाडी थांबली आहे, तुम्हाला दाखवतो, थांबा. डिओ आहे, चांगली आहे पण छपरी नाही. गाईज, आपली ही गाडी आहे. गाईज बघा, गाडी चालवतोय खूप दिवसाच्या नंतर. राशीद चालवा येते मला, मी घेत नाही लवकर, भाऊ देतच नाही ना, आज उचलून घेऊन आलो. तर गाईज, आता गाडी पार्किंगला लावून, तर आता गाडी पार्किंगला लावली आणि चाललोय भाऊचा वडापाव आणायला. चालत चाललोय, मजा येते, हवा बघा का लागते. तर गाईज, भाऊचा वडापाव घेतला आता. तिकडे एवढी गर्दी होती ना, व्हिडिओ काढायला भेटला नाही. तर आता ऊन लय लागायला लागलंय, जाऊन उसाचा ज्यूस पिणार 5 रुपयाचं. स्टेशनला आलो आणि ज्यूस नाही पिणार असं होणार नाही. तर आता ज्यूस पितो 5वाला. तर गाईज, आता गाडी काढतोय बघा. आणि वडापाव कसा ठेवलाय, डिगी भरून ठेवली आहे भावाने, घाण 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 करून टाकली डिगी भावाने. डिगीमध्ये काय काय ठेवलंय काय माहीत, भरलेली आहे डिगी, घाण करून टाकले पूर्ण डिगी. आता काय बोलणार त्याला. गाईज, आता इथे गाडी थांबवली, आता घरी चाललोय. गाडीला केलाय बाय, आता चालतोय गाडीवर नाही आता, सॉरी, आता चाललोय घरी. आता घरी जातो मी आणि दादा खाईन. दादाला सांगून नाही आणलेली चावी, काय आता शिव्या खायला लागणार, अजून काय नाही. गाईज, फायनली पोचलोय आता. तर आता खातो, भूक लागली आहे जोरात, तर खातो आता. तर गाईज, आता फायनली वडापाव खातोय मी. एवढी मेहनत केली आहे, बघा घाम कसा येतोय. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करूनच टाका लगेच, आत्ताच्या आत्ता. भावाला सपोर्ट थोडा.